नावावर एकमत होत नसल्यामुळे महायुतीमध्ये तिढा हा अजूनही कायम आहे. सूत्रांकडून ही महत्त्वाची माहिती मिळतेय. नाशिकचा तिढा सोडवण्यासाठी आता महायुतीत कालपासून खलबत सुरू आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय. नाशिकच्या जागेवरून अजूनही महायुतीमध्ये तिढा सुटलेला नाहीये, कारण गोडसेंच्या नावावर सध्या महायुतीमध्ये एकमत होऊ शकलेलं नाहीये. सूत्रांकडून ही महत्त्वाची माहिती मिळतेय. नाशिकचा तिढा सोडवण्यासाठी आता कालपासूनच आपण पाहतोय महायुतीमध्ये खलबत सुरू होती. अधिकचे अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी विक्रांत माटे यांच्याकडनं. विक्रांत, आपण पाहतोय की नाशिकच्या जागेवरून अजूनही तिढा सुटलेला नाही, कारण गोडसेंच्या नावावर एकमत होत नाहीये. नेमकं महायुतीमध्ये काय चर्चा सुरू आहे?
हे खरं आहे. मुळात नाशिकच्या जागेसंदर्भात निर्णय घेण्यास विलंब झाला आहे. त्याचा परिणाम हा नकारात्मक वोटिंगकडे होतो आहे. काल रात्री गिरीश महाजन यांची हेमंत गोडसे यांनी भेट घेतली, तर त्यावेळेस हेमंत गोडसे यांचं नाव आघाडीवर होतं. परंतु नाशिक लोकसभा मतदारसंघातले जे 6 विधानसभा मतदारसंघ आहे त्यातल्या आमदारांशी ज्यावेळेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी चर्चा केल्याचं समजतं, तर त्यांनी एक नकारात्मक उत्तर दिलं आणि त्याचा परिणाम हा नाशिकची जागा जी आहे उमेदवार घोषित होण्यावर होतो आहे. ठाणे लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार जाहीर झाले, नरेश म्हस्के यांचं नाव जाहीर झालं, श्रीकांत शिंदे यांचं नाव जाहीर झालं, परंतु नाशिकबद्दल अद्याप निर्णय होत नाही आहे. मुख्यमंत्र्यांनी आमदारांना फोन करून नावावर सहमती करण्याचा प्रयत्न केला, पण त्यानंतर देखील अजूनपर्यंत नाव जाहीर झालेलं नाही. याचा अर्थ नाशिक हे वेटिंगवर ठेवल्याचे स्पष्ट होते.
निश्चित नाशिक हे सध्या वेटिंगवर ठेवल्याचं सुद्धा कळतंय. मात्र महायुतीमध्ये आता या संदर्भात खलबत कालपासून सुरू आहेत. मात्र अजूनही गोडसे यांच्या नावावर एकमत न झाल्यामुळे महायुतीत हा तिढा कायम असल्याचंच कळतंय. धन्यवाद विक्रम, आपण दिलेल्या संपूर्ण अपडेट बद्दल. तर आताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय, हेमंत गोडसे यांच्या नावावर नाशिकच्या जागेसाठी आता एकमत होऊ शकलेलं नाहीये. अजूनही महायुतीमध्ये जागा वाटपाचा तिढा कायम.